शिंदेचे मंत्री, मंत्र्यांचे नातेवाईक, नातेवाईकाच्या घरी ईडीची फिल्म स्टाईल एंट्री. तो मंत्री कोण, कारवाई का, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तो नातेवाईक म्हणजे Vasai-Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार. अनिल पवार हे आता पुन्हा एकदा ईडीच्या रडारवर आले आहेत. मंगळवारी सकाळी ईडीनं वसई पश्चिम इथल्या त्यांच्या अधिकृत निवासस्थानी छापा टाकला. ईडीची टीम मंगळवारी सकाळी सात वाजता पवारांच्या वसई इथल्या सरकारी बंगल्यावर पोहोचली. त्यावेळी अनिल पवार आणि त्यांची पत्नी घरी उपस्थित होते. काही वेळानं त्यांची मुलगीही पोहोचली. अधिकाऱ्यांनी तिघांची तासन तास चौकशी केली आणि घराची कसून झडतीही घेतली. तब्बल बावीस तास पवार आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी सुरू होती. कारवाई दरम्यान अधिकाऱ्यांनी दरवाजा तोडून बंगल्यात प्रवेश केलेला. वसई पश्चिमेच्या ज्या शासकीय निवासस्थानी पवार राहत होते त्या ठिकाणी सुरुवातीला ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांनी एक तास दरवाजा न उघडता रोखून धरलं. बुधवारी पहाटेपर्यंत ही कारवाई सुरू होती. दुपारी तीनच्या सुमारास ईडीचं पथक अनिल पवार, त्यांची पत्नी आणि मुलगी यांना घेऊन बाहेर पडलं. यावेळी त्यांची पत्नी भावूक झालेली आणि रडताना दिसली. त्यामुळं वातावरण आणखीच भावपूर्ण झालं, तणावपूर्ण झालं. नाशिक, पुणे, सटाणा आणि ठाणे इथल्या त्यांच्या इतर बारा ठिकाणीही एकाच वेळी कारवाई करण्यात आली. हा छापा कथित मनी लॉन्ड्रिंगच्या एका मोठ्या प्रकरणांतर्गत टाकण्यात आलाय, जो बेकायदेशीर बांधलेल्या इमारतींशी संबंधित आहे. ईडीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही कारवाई मनी ट्रेलच्या चौकशीचा एक भाग आहे, ज्यामध्ये असा आरोप आहे की महानगरपालिकेच्या डम्पिंग आणि सिवरेजवर सिवरेजच्या जमिनीवर बेकायदेशीर बांधकामांना परवानगी देण्यात आलेली आणि त्यात कोट्यावधी रुपयांचे गैरव्यवहार झाले होते. नियमांकडे दुर्लक्ष करून या इमारतींना मंजुरी देण्यात आलेली आणि अनेक बनावट कागदपत्रांचा वापरही करण्यात आला. पवारांव्यतिरिक्त काही बिल्डर आणि मध्यस्थही या संपूर्ण रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं मानलं जात आहे. आता अनिल कुमार पवार यांच्याशी संबंधित मालमत्तांवर ईडीनं छापेमारी केली असतानाच या प्रकरणावरून उद्धव सेना आणि शिंदे सेना असा संघर्ष पेटलाय. पवारांच्याशी संबंधित मालमत्तांवर छापे पडत असतानाच शिंदे सेनेचे मंत्री dada bhuse यांच्याशी त्यांचे कनेक्शन असल्याचा दावा उद्धव ठाकरेंचे नेते संजय राऊतांनी केलाय. अनिल कुमार पवार हे भुसेंचे नातेवाईक आहेत. अनिल पवार यांना नियमबाह्य पद्धतीनं आयुक्तपदी बसवलं होतं. ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नियुक्तीसाठी भुसेंनी आग्रह केलेला. भुसेंचं शिफारस पत्र सुद्धा आहे असा दावा राऊतांनी केलाय. तर ईडी ही स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्था योग्य कारवाई करेलच असं मंत्री भुसेंनी म्हटलंय. अनिल कुमार हे माझे दूरचे नातेवाईक आहेत. मी एकनाथ शिंदेकडे शिफारस करून त्यांची पोस्टिंग करायला लावल्याचा आरोप करण्यात आलाय. मात्र मी माहिती घेतलीय की पवार यांची नियुक्ती एकनाथ शिंदे नाही तर उद्धव ठाकरेंच्या काळात झालीय. मी जर अनिल कुमार यांची शिफारस केली असेल तर ते सिद्ध करावं. नातेवाईक आहेत हे मी मान्यच करतो असंही dada bhuse म्हणाले. दरम्यान ही कारवाई भाजपची परंपरा आहे असं म्हणत शिंदे सेना आणि भाजपवरही भास्कर जाधवांनी चिमटे काढलेत.
आत्तापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, आदरणीय पवारसाहेबांचे लोक असतील, मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, संजय राठोड असतील, ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होत्या. मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला, आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झाला आहे. आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून दादा भुसेंच्यावर जर नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल, मला माहीत नाही, तर मी त्याचं स्वागत करतो की किमान जी काही परंपरा भाजपाची आहे की ज्याच्याबरोबर मैत्री करायची त्यालाच संपवायचा, त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतंय, त्याचं मी स्वागत करतो.
आता या प्रकरणात शंका नेमकी कधी आली तर अनिल कुमार पवार यांची सतरा जुलै दोन हजार पंचवीस ला मुंबई महानगर प्रदेश गृहनिर्माण प्राधिकरण ठाणे इथं मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून बदली करण्यात आली. मात्र त्यांनी ही जबाबदारी तब्बल अकरा दिवसांनी म्हणजेच अठ्ठावीस जुलैला घेतली. त्यामुळं पवार यांनी अकरा दिवसानंतर बदली का करून घेतली याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यांना काही कामं मार्गी लावायची होती का असा सुद्धा सवाल आहे आणि अशी सुद्धा चर्चा होतीये. विशेष म्हणजे अठ्ठावीस जुलैला त्यांच्या सन्मानार्थ निरोप समारंभाचा जंगी कार्यक्रम होता आणि यानंतर या निरोप समारंभाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे मंगळवारी एकोणतीस जुलैला अनिल कुमार पवार यांच्या वसई इथल्या शासकीय निवासस्थानी तसंच नाशिक, पुणे अशा एकूण बारा ठिकाणी ईडी कडून छापे टाकण्यात आले. अनिल कुमार पवार यांनी वसई विरार महापालिकेच्या आयुक्त पदाची सूत्र साडेतीन वर्ष सांभाळली. मात्र त्यांची प्रशासकीय कारकीर्द वादग्रस्त ठरली. त्यांच्या काळात विकास खुंटल्याचा आरोप आहे. त्यांनी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच प्रकल्प राबवले आहेत. पवार यांच्या प्रशासकीय राजवटीत अवैध बांधकामं बोकाळली असं म्हटलं जातं. अनियंत्रित फेरीवाले आणि वाढत्या चाळवस्त्यांमुळे फुगलेली लोकसंख्या यामुळे वसई विरारचं विद्रुपीकरण झालंय असं नागरिकांचं म्हणणं आहे. पावसाळी अधिवेशनात वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित आणि नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईक यांनी वसईतील दुरावस्था आणि प्रशासकीय अनास्थेकडे लक्ष वेधलं होतं. अधिवेशनात वसई विरारच्या प्रश्नांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनंतर आणि आयुक्त पवार यांच्या मंत्रालय वाऱ्या वाढल्यानं त्यांच्या बदलीचे संकेत मिळाले होते. त्यानंतर आता ईडीनं वसई पश्चिम इथल्या त्यांच्या अधिकृत निवासस्थानी छापा टाकला. ईडीच्या कारवाईनंतर माजी आयुक्त पवार हे अजूनही कोणासमोर आलेले नाही, त्यामुळे पुढे काय होतंय याकडे आता लक्ष लागलंय. आणि त्यामुळेच या एकूणच प्रकरणाबद्दल, अनिल पवार यांच्या कारभाराबद्दल आणि या कारवाईबद्दल ईडीच्या तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.